धनगर समाजाला अनुसूचित जातींचे आरक्षण प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया मार्फत दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून Dhule तालुक्यातील सुटरेपाडा येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. या आंदोलनात समाज बांधवांसह मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अभिलाल देवरे यांनी घेतलेल्या पत्र परिषदेत दिली आहे. यावेळी बोलताना देवरे यांनी सांगितले की, आंदोलनाचा उद्देश धनगर समाजाला न्याय मिळवून देणे असून शासनाने तात्काळ एस टी प्रमाणपत्र देऊन आरक्षणाच्या सर्व लाभांचा अंमल करावा. आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये. जातीय भेदभाव करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन व कायदेशीर कारवाई करावी. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर त्याच आस्थापनेवर कायम नोकरी द्यावी. शासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास दिवाळी साजरी करण्यासाठी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल व काळी दिवाळी साजरी केली जाईल. तसेच महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्यानंतरही अन्याय दूर न झाल्यास परिवारासह आमरण उपोषण करेल, असा इशारा यावेळी अभिलाल देवरे यांनी दिला. हा संघर्ष न्यायासाठी, बलिदान हे समाजासाठी असे म्हणत अभिलाल देवरे यांनी राज्यघटनेच्या चौकटीत समाजहितासाठी संघर्ष सदस्य राहील, असा निर्णय यावेळी त्यांनी व्यक्त केला.